जसा स्लोगन टाकला की लास्ट डान्स फॉर Messi, तसं मेसीने पण करून दाखवलं आणि तसं त्यांच्या चाहत्यांनी पण करून दाखवले की त्यांचा एन्जॉय कसा असतो आणि काय असतोय. जगापलीकडे असणारा अर्जेंटिना चे चाहते कोल्हापुरात एवढे भरपूर आहेत, या प्रमाणात आहेत की त्यांनी त्याच्या हिशोबानं लाख पटीने इथं त्याला सहकार्याने सपोर्ट केलेला आहे. त्या हिशोबाने त्यांना आपल्याला पूर्ण सहकार्याने आपला सगळ्यांचा आवडता प्लेअर आहे तो.
अशा भावना व्यक्त करत कोल्हापुरातील तरुणांनी एकच जल्लोष केला. कोल्हापूरकरांनी वर्ल्ड कप फायनलच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपलं फुटबॉलवरील प्रेम जगजाहीर केलं. अर्जेंटिनाने कतारमध्ये 2022चा वर्ल्ड कप आपल्या नावे केला आणि कोल्हापूरकरांनी आपण जगात भारी असल्याचे पुन्हा एकदा दाखवून दिले.
पहिला असं वाटत होतं की अर्जेंटिना मॅच जिंकेल, पण चुरशीचा सामना झाला. एम्बाप्पाने 2 गोल मारल्यानंतर की आम्ही पण आशा सोडलेली, पण अशी मॅच झाली की चुरशीची मॅच. दिलसे साहेब.
आपल्या कोल्हापुरातील मिरजकर तिकटे या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, जो Messi समर्थक आहे. आपण अर्जेंटिनाचा जो एक समर्थक आहे त्याला विचारूया काय वाटते, काय सांगशील तू पूर्ण शरीरावरती असं अर्जेंटिनाचा जो रंग आहे तो हे केलेला आहे.
काय नाही, फक्त मेसीसाठी, बाकी काय नाही. मेसीनं वर्ल्ड कप जिंकला, जग जग जिंकला, संपला विषय.
FIFA world कपच्या फायनलची चुरस ज्याप्रमाणे कतारमध्ये रंगली होती, अगदी तसेच वातावरण अख्ख्या कोल्हापुरात पाहायला मिळत होतं. सगळीकडे फक्त जर्सी नंबर 10 अर्थात मेस्सीचे टी शर्ट घातलेले तरुण दिसत होते. अर्जेंटिनाने वर्ल्ड कप जिंकल्याचा आनंद तर कोल्हापुरी फुटबॉल प्रेमींना अगदी गगनात मावेनासा झाला होता. कोल्हापुरातील सर्व चौक रात्री 12 नंतरही गर्दीने फुलून गेले होते.
सामना भरपूर खतरनाक झाला, व्यवस्थित झाला. असा विचार केला नव्हता की सगळ्यात चांगला सामना असा होईल आणि वर्ल्ड कपमध्ये अतिशय हा उत्कृष्ट मॅच झाली आहे, फ्रान्स वर्सेस अर्जेंटिना. मेस्सीचं स्वप्न होतं पूर्ण वर्ल्ड कप घ्यायचा, लाईफमध्ये एकदा वर्ल्ड कप घेऊन रिटायरमेंट व्हायची, ते स्वप्न मेस्सीने पूर्ण केलेलं आहे. आणि आता Messi Messi Messi.